मंत्री अदिती तटकरे यांनी सायकल चालवण्याचा सा आनंद लुटला आहे रोहा येथील डॉक्टर सी डी देशमुख शाळेमध्ये सायकल वाटप कार्यक्रमादरम्यान अदिती तटकरे यांनी सायकल चालवली आहे सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान आणि वरदा तटकरे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून श्रीवर्धन मतदारसंघातील श्रीवर्धन म्हसळा तळा रोहा येथील दहा हजार विद्यार्थी विद्यार्थिनींना या सायकलींचा लाभ मिळणार आहे मंत्री अदिती तटकरे यांनी सायकल चालवण्याचा सा आनंद लुटला आहे आपण पाहतो या ठिकाणी त्या सायकल चालवत आहेत रोहा येथील डॉक्टर सी डी देशमुख शाळेमध्ये सायकल वाटप कार्यक्रमादरम्यान अदिती तटकरे यांनी सायकल चालवली आहे सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान आणि वर्धा तटकरे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हे सायकल वाटप करण्यात आलं आहे मंत्री अदिती तटकरे यावेळी काय म्हणाल्यात पाहूयात विवर्धन मसळा तळा माणगाव रोहा या पाचवी तालुक्यांमध्ये आठवीपासून ते अगदी डिग्रीपर्यंतच्या मुलांना आणि मुलींना आपण जवळपास दहा हजार सायकल्सचं सा वाटप वर्दाई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून करत आहोत आणि जी मुलं दुर्गम भागातून म्हणजे एक किलोमीटरपेक्षा अधिकचा प्रवास करून जे शाळेमध्ये येतात माध्यमिक शाळेमध्ये येतात उच्च माध्यमिक शाळेत येतात त्यांना आपण प्रामुख्याने हे सायकल्स उपलब्ध करून देत आहोत आणि साधारणपणे शाळेत येत असताना त्यांचा प्रवास हा सुखकर असावा कुठल्याही प्रवासाच्या निगडीत असणाऱ्या बाबींमुळे त्यांचं शिक्षण थांबू नये अडथळा येऊ नये या दृष्टिकोनातून आणि त्यांना शारीरिकरित्या फिट सुदृढ ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा सायकलचं वाटप आपण करत आहोत श्रीवर्धन मसळा तळा माणगाव रोहा या पाचवी तालुक्यांमध्ये आठवीपासून ते अगदी डिग्रीपर्यंतच्या मुलांना आणि मुलींना